मधुर ऑप्टिशियन्स, नवीन प्रकारच्या लेटेस्ट फॅशनच्या चष्म्याच्या फ्रेम्स आणि ब्रँडेड गॉगल्स. आमचा पत्ता: मधुर ऑप्टिशियन्स, अशोकनगर रोड, सातपूर, नाशिक.
मित्रांनो नमस्कार, मी योगेश घुगे.
आपण पाहतात Sarthak News.
सातपूर शिवजन्मोत्सव समितीचे माजी अध्यक्ष सचिन आबा गांगुर्डे यांचा वाढदिवस उत्साहात साजरा. सचिन आबा गांगुर्डे यांनी शनेश्वर जयंती निमित्ताने अशोकनगर येथील शनिदेवाचे दर्शन घेऊन वाढदिवसाच्या शुभेच्छा घेण्यासाठी प्रारंभ केला. कसमादे भागातील भूमिपुत्र, राधाकृष्ण नगर येथील रहिवासी आणि सातपूर शिवजन्मोत्सव समितीचे माजी अध्यक्ष श्री सचिन आबा गांगुर्डे यांचा वाढदिवस अतिशय मोठ्या उत्साहात संपन्न झाला. युवकांचे प्रेरणास्थान आणि राजकारणामध्ये तसेच समाजकारणात स्वतःचे अस्तित्व निर्माण करणारे प्रेरणादायी नेतृत्व म्हणून सचिन आबा गांगुर्डे यांच्याकडे प्रभाग क्रमांक 10 मधील नागरिक पाहत आहेत. सचिन आबा गांगुर्डे यांचे मूळगाव मालेगाव तालुक्यातील चिंचावड हे आहे. सातपूर शिवजन्मोत्सव समितीचे अध्यक्ष झाल्यानंतर त्यांनी कसमादे भागातील नागरिकांचे मोठे संघटन उभे केले आहे. याच जोरावर त्यांच्या मित्र परिवाराला वाटते की सचिन आबा गांगुर्डे यांनी प्रभाग क्रमांक 10चे नेतृत्व करावे, अशा शुभेच्छा वाढदिवसानिमित्ताने त्यांच्या मित्र परिवाराने दिल्या. कोणत्याही क्षेत्रात स्वतःचे अस्तित्व निर्माण करणे आणि नागरिकांच्या मनावर अधिराज्य गाजविणे ही सोपी बाब नाही. मात्र सचिन आबा गांगुर्डे यांनी अल्पावधीतच आपला प्रेमळ स्वभाव, स्मितहास्य आणि मदतीला धावून जाणाऱ्या स्वभावामुळे प्रभागामध्ये अनेक मित्रपरिवार जोडला आहे. त्यामुळे येणाऱ्या नाशिक महापालिका निवडणुकीमध्ये सचिन आबा गांगुर्डे सक्षमपणे पुढे येतील असे त्यांच्या मित्र परिवाराला वाटत आहे. सचिन आबा गांगुर्डे यांच्या वाढदिवसानिमित्ताने त्यांना शिवजन्मोत्सव समितीचे माजी अध्यक्ष नितीन बाळा निगळ, निवृत्ती अण्णा इंगोले, किशोर निकम, GS Sawale, Sanjay Raut, Jeevan Rayte, सामाजिक कार्यकर्ते दीपक नानाजी लोंढे, मुन्ना तुपे, देवा जाधव, गौरव जाधव, दीपक वाकचौरे, पंकज निकम, महेश आहेर, संदीप थोरमिसे, दिनेश बोरशे, भारत निगळ, ज्ञानेश्वर निगळ, गोरख घाटोळ, नरेश सोनवणे, इंजिनियर प्रवीण नागरे, बाळासाहेब जाधव, समाधान देवरे, अरुण घुगे, रवींद्र देवरे, संजय गायकवाड, संदीप भालेराव, अशोक पारखे,
ज्ञानेश्वर नहिरे,
राधाकिसन पंडित, संदीप पवार, किरण पाटोळे, हेमंत घुगे, रोहित खेडकर, हेमंत नागरे, सिद्धांत बंटी काळे, प्रकाश गोसावी, गायक रवी शेट्टी यांच्यासह असंख्य मित्रपरिवाराने श्री सचिन आबा गांगुर्डे यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्या. तर भारतीय जनता पक्ष सातपूर पदाधिकारी रामहरी संभेराव, संजय राऊत, नारायण जाधव, गौरव बोडके, निलेश जोशी, किरण पाटोळे यांच्या वतीने सचिन आबा गांगुर्डे व पत्रकार रवींद्र एरंडे यांचा वाढदिवसानिमित्ताने सत्कार करण्यात आला. श्री सचिन आबा गांगुर्डे यांचा वाढदिवस अतिशय मोठ्या उत्साहात संपन्न झाला.
जय जिजाऊ, जय शिवराय. आमचे परममित्र सचिन आबा गांगुर्डे, सातपूर शिवजन्मोत्सव समितीचे माजी अध्यक्ष अस्मादी भूषण यांना वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा. आई तुळजा भवानी यांना उदंड आयुष्य देवो. यांच्या मनातील सर्व इच्छा, मनोकामना पूर्ण हो, हीच आई तुळजा भवानी यांनी प्रार्थना करतो. मी माझ्या निकम परिवारातर्फे व शिवसेना सातपूर उद्धव बाळासाहेब ठाकरे गटातर्फे त्यांना खूप खूप शुभेच्छा देतो.
आमचे परममित्र सातपूर शिवजन्मोत्सव समितीचे माजी अध्यक्ष सचिन आबा गांगुर्डे यांना वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा. आई तुळजा भवानी त्यांना उदंड आयुष्य देवो हीच ईश्वरचरणी प्रार्थना करतो. काल त्यांचा वाढदिवस अतिशय उत्साहात साजरा झाला, त्याबद्दल मी त्यांना खूप खूप मनपूर्वक शुभेच्छा देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
या चॅनलला आपण शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.